नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी साऱ्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. देशातील सर्व शाळांमध्ये मुलींसाठी स्वतंत्र शौचालय निर्माण करावीत आणि मुलींना सॅनिटरी पॅड उपलब्ध करून द्यावं, सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या उत्तरायण किरणोत्सवामध्ये ढगाळ वातावरणाचा अडथळा. Kolhapur विमानतळावर येत्या वर्षभरात कोरियन बनावटीची अत्याधुनिक यंत्रणा कार्यान्वित होणार. कमी दृश्यमानतेमध्येही विमान सुरक्षितरित्या उतरवणं शक्य होणार. सोन्या चांदीच्या दरात आपटी. सोन्याचा दर एक लाख सत्तर हजार तर चांदीचा दर तीन लाख पन्नास हजारावर. सोनं बारा हजारानं आणि चांदी पंचेचाळीस हजारांनी स्वस्त. आणि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसनं राज्यात एकत्र यावं, खासदार श्रीमती सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री व्हाव्यात, खासदार dhananjay mahadik यांची प्रतिक्रिया.